अरे चा हुशार.
चला इकडे बघा. हो, फोटो काढू का आता?
जय श्रीराम. स्क्रीन थोडी मोठी घ्या, मोठी. चला, काढला का व्हिडिओ? चला बाय. चला हळूहळू उतरा हळूहळू. और थोड़ा आ, अभी फोटो निकाला, अभी वीडियो निकाल रही हूँ.
गाडी वाले गाडी धीरे हाक रे, गाडी वाले गाडी धीरे हाक रे.
आम्ही ज्या शेतामध्ये आलो हुरडा पार्टीला, त्या शेतामध्ये पूर्ण चिक्कूची बाग आहे बघा ही.
आणि ऊसाचं शेत आहे.
हे पूर्ण दिसती ना तुम्हाला, पूर्ण चिक्कूची बाग आहे. आणि ऊसाचं पण शेत आहे, ज्वारी म्हणजे हुरड्याचं शेत आहे.
आणि चिंचेची पण झाड आहेत. साईडनी चिंचेची झाड आहेत, मध्ये चिकूची आहेत.
हा, पूर्ण चिंचेचा मळा आहे. आणि हो, आणि खूप चिंचा लागलेत झाडाला आणि चिक्कू पण खूप लागलेत.
चिंचेला साईडने सगळे चिंच आहे, मध्ये सगळे चिकू आहे.
म्हणजे सासवडमध्ये आ- आलोय आम्ही, सासवडमध्ये आहे हे सर्व.
थातवडे ना, काय म्हणतात तिथे?
चिंचेचा मळा, थातेवाडी.
नाही, थातवडे का काय, थातेवाडी.
हम्म, हे बघा किती सुंदर आहे.
आणि ऊस आहे बाजूने.
इथं हे दाखवायला लागलेत, मॅजिक दाखवायला लागलेत, इथं जादूची मॅजिक दाखवायला लागलेत. आणि छान आहे पण सगळं चिंग चिक्कूची बाग आहे, पूर्ण चिक्कूची बाग आहे बघा.
आपल्या बायका बसल्या की नाही? आली परत ट्रॅक्टर.
नाही बसल्या, बसल्या वाटतं आपल्या, नाही बसल्या. आता आलाच ना आपला नंबर. हे बघा अशा पद्धतीनं
ते ट्रॅ गाडी दाखवा.
ट्रेनची गाडी आहे बघा.
आपल्या बायका बसल्या का?
नाही नाही, हे बघा
आपल्याला गावाला
हुरडा पार्टीच्या इथे अशी ट्रेनची गाडी आहे. ट्रॅक्टर आहे, त्याला माग ट्रेन सारखे जोडलेत. एन्जॉय.
अरे वा, कुठून कशी चालली गाडी बघा. झाडाच्या भोवतीने गोल गोल फिरायला लागली. आणि प्रत्येक झाडाला असे झोके पण बांधलेले आहेत. खूप सुंदर आहेत असे झोके बांधलेत.
बैलगाडी सांगितलं का?
हो सांग, बैलगाडी दाखवते की. हे बघा.
यायला लागले, यायला लागले.
हम्म,
बैलगाडी मला वाटतं तिथनंच वळ,
झोके बांधलेत.
त्या कॉर्नर वरनं ती वळून रिटर्न जाते.
नाही इथपर्यंत येते ना,
इकडे इकडे येते.
येते वाटतं इथपर्यंत. बैलगाडीचं पण आहे, छोटासा राऊंड आहे बैलगाडीचा. हे बघा बैलगाडी पण आहे, बैलगाडी पण आहे बघा.
बैलजोडी पण छान आहे. खिल्लारी, खिल्लारी आणि एकसारखे आहेत ना दोन्ही, छान दिसतात. बैलगाडीमधला फोटो आहे आपला, ते ह्याच्यात सखीमध्ये पाठवते तुम्हाला.
खूप चिंच आलेत बघा झाडाला, इतक्या चिंच आलेत ना, खूप चिंच आलेत झाडाला. हे बघा चिंचा किती आलेत झाडाला,
सखीमध्ये टाकून दे, म्हणजे ज्याला जे पाहिजे ते घेऊन.
सखीमध्ये सगळ्यांना
आहे का?
खूप चिंच आलेत, खूप म्हणजे खूप.
अरे काय चलत
सर्व चिंचेची झाड आहेत हे पूर्ण.
ताण ताण होते ना. माझ्या मैत्रिणीचा फोन आहे, मी बोलवलं तर येत नाही आणि तू कुठं फिरतीये.
हा घ्या.
मी अहो तेव्हा आपल्याकडे हळदी कुंकू होतं रविवारी, सोमवारी ते रामाच्या ह्याचा कार्यक्रम, ती बोलवत होती रविवारी, तर नाही शनिवारी, तर ते आपली प्रॅक्टिस होती ना.
हो हो. हा हम्म. कसं होतं आपलं प्रॅक्टिस होते त्यामुळे जाता
मी म्हटलं अगं नाही ते प्रॅक्टिस बुडवलं की त्या ओरडतील, रविवारी आमचं भजन,
सर्व आहेत मैत्रिणी सोबत आलोय आम्ही सर्व.
म्हणून ती आता म्हणते.
अर्ध्या मैत्रिणी तिकडे गेलेत आता, थांबलेत ते. सांग चला थांबूया तिकडं, जायचं का?
हा चला चला. मला एवढं चालूनच दमले मी, एवढा परिसर.
<laughs>
हा थांबा
पाणी पिऊन घ्या ना, पाणी पाणी.
तिला ना ताणच लागते सारखी.
दहा पंधरा रुपये.
या काय करताय? त्या बघा शेतात बसल्या पण खाली.
हे बघा असे चिक्कू पडलेले आहेत खाली, खूप पडलेले आहेत चिक्कू, प्रत्येक ठिकाणी पडलेले आहेत.
मोठे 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 आहे चांगले.
हो, चिक्कू पडलेले आहेत. हे बघा असे चिक्कू पडलेले आहेत शेतामध्ये आणि झाडाला भरपूर चिक्कू आलेले आहेत. पण इथं इथं आहेत पण वर आहेत आणि छोटे छोटे आहेत.
पण वर आहेत, खाली आहेत ते छोटे आहेत.
प्रत्येक चालू हे संपलं की ते झाड, ते संपलं की झाड.
करते आपलं काय सांगायची पोराबाळांच्यासाठी मरायचं आपल्याला कशाला
चला तिकडे जाऊ.
हे बघा, हे चिक्कू घेतलीत बघा.
चिकू दाखवा,
हे बघा, हे
<laughs>
पिशवीतले पिशवीतले दाखवा.
घेतले तुम्ही दाखवते. हे घ्या.
इथे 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 पिशवीतले बघा.
अय्या, एवढे कुठे सापडले?
हे काय ह्यांची गर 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 पण पिक फुटलेलं बी घेतले ग.
हा, ते पक्ष्यांनी फोडलेले आहेत.
हा, ते नको, ते
पक्ष्यांनी फोडलेले.
हे बघा आमच्या आजीबाईंनी किती चिक्कू गोळा केलेत.
कशाला उराव घ्यायचे. हा, हो काय हो काय ही नको वाटायला लागली घ्यायला.
वाव, मस्त, खरंच छान.
अहो ती गाडी आली, चला.
अहो पक्ष्यांचे ते चांगले आहेत,
नको नको
पक्ष्यांनी खाल्लेले. हे बघा चिक्कू चिक्कू पडले.
तो म्हणला खालचे पडलेले खाऊ नका.
चांगल्यासाठी सांगितलं ना त्यांनी.
हा
नाही बाई,
हम्म,
बेकार आहे ते. झाडातून तोडलेले
हे लगेच पडलं ना घ्यायला काय वाटत नाहीये.
हम्म.
हे कधी पडलेलं असते कुणाला माहितीये खाली.
अरे कधी नेणार आपल्याला?
आपल्या बायका कुठे आहेत बाकीच्या?
आता चार त्यात बसल्या म्हणे ना,
त्या आहेत ना.
नाही बसल्या.
मग काय हे पण आहे होतं.
नाही
आपण एकाच वेळी बसू ना सगळे.
हो, एकात दोघी जणी बसा कोणीतरी. कशी पण वळती गाडी, बरी आहे. हे चिक्कू भरपूर गोळा. हे बघा चिक्कू किती आलेत, खूप चिक्कू आलेत. हे बघा ह्यांनी किती चिक्कू गोळा केले. कुठले केले झाडाचे?
झाडाचे.
हा बघा कसं काय आले हाताला.
काडीने तोडले ना तिथे काडी.
हा, एक पिकलेला आहे, कच्चे आहेत का?
अरे इथे मी हम्म, कच्चे आहे. तिथे ठेवलेलं आहे.
हे बघा चिक्कू किती आहेत. किती लोक आलेत बघा. हे बघा गोल गोल फिरायले. ऐ, चलो चलो, तो पण एन्जॉय करतोय.
हा मग
हे आपल्याला
हो इथे हो बसायला पटकन होईल.
पटकन मस्त बसता येईल. नहीं दीदी, यहाँ रख के थोड़ी जाएंगे.
परत इथंच यायचंय गाडी इथे रखो.
पब्लिक बहुत सारी है.
कोण नाही नेणार. रखो ना.
वो साइड में आ जाता है.
ट्रॅक्टरला असे बॅलरचे जोडलेत आणि त्याच्यामध्ये सीट केलंय. बघा मस्त आहे. ट्रॅक्टरची पण आपल्याला फेरी मिळणार इथं, ब बैलगाडीची पण आहे आणि ट्रॅक्टरची पण फेरी मिळणार आहे. बघा किती सुंदर केले.
इथं उभं राहा त्यांनी.
गन्ने के खेत में, गन्ने के खेत में गन्ना चोरी हो गया, गन्ने के खेत में गन्ना चोरी हो गया. <laughs> हो मस्त आहे. ऊस घ्या ऊस. हे बघा आपण एक ऊस तोडूया. निघेल का आपल्याला? बघा ऊसाचं शेती.
ऊसाची शेती.
हा शोभा कुठे गेली?
तिकडं खात बसली आणि मी म्हणते आतमध्येच आहे. हा ही बाकीच काढा. ते हा सालपाट काढून.